नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. अक्कलकोट येथे Republican Party of India Athawale गटाची बैठक संपन्न. अक्कलकोट येथील भक्त निवास येथे Republican Party of India Athawale गटाची बैठक संपन्न झाली. आरपीआय आठवले गटाचे प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करणे व आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीबाबत चर्चा करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आरपीआय आठवले गटाचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे होते. यावेळी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सैदाप्पा झळकी, शहराध्यक्ष अजय मोकडार, युवक जिल्हा सरचिटणीस विजयकुमार पोतेनवरू, तालुका सचिव राजू भगळे, मलकण्णा सोनकांबळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी तालुकाध्यक्ष अविनाश मडिखांबे यांनी मार्गदर्शन केले. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे असे आवाहन अविनाश मडिखांबे यांनी केले. प्रारंभी युवक तालुकाध्यक्ष आप्पा भालेराव यांनी स्वागत केले. या बैठकीस सूरज सोनके, चंद्रकांत गायकवाड, रवी सलगर, कृष्णा धोडमनी, सुरेश गायकवाड, दस्तगीर मुजावर, गोरखनाथ धोडमनी, राजू कांबळे, प्रकाश गडगडे, राजशेखर गायकवाड, तम्मा धसाडे, उमेश शिवशरण, रमेश बनसोडे, लालू चव्हाण, अंबादास गायकवाड, शुभम मडिखांबे, नितेश मडिखांबे, राजू शिंदे, नागेश बाबर, नागेश कलाल, बसवराज मडिखांबे, सचिन बनसोडे, अजय मडिखांबे, अनिल धसाडे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.